आपण पाहत आहात national circle news.
Saoner RTO चेकपोस्टवर होत असलेल्या अवैध वसुलीमुळे ड्रायव्हर, ट्रक मालक, चालक सगळेच परेशान आहे. कृपया शासनाने यावर काहीतरी तोडगा काढावे आणि हा जो अवैधरित्या इथं वसुलीचा हा धंदा, गोरखधंदा सुरू आहे, याला कुठंतरी आळा घालावे, असे नॅशनल सर्कलच्या माध्यमातून मी सर्व शासनाला व शासनाच्या अधिकाऱ्यांना एक विनंती करतो. नमस्कार, नॅशनल सर्कल न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या आम्ही सावनेर येथील चेकपोस्ट नाक्यावर आलेलो आहे. प्राप्त माहितीनुसार आम्हाला असं माहीत पडलं आहे की इथं जे वाहतूक आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त जे ट्रक आहे आणि लांब प्रवास करणारे ट्रक आहे, त्या ट्रक धारकांकडून, त्या ड्रायव्हरांकडून RTO चेकपोस्टवर अवैधरित्या पैसे घेण्याचे काम इथले RTO अधिकारी करत आहे. तरी आपण इथल्या जे ट्रक माझ्या मागं तुम्ही बघू शकता, जे ट्रक येत आहे त्यांच्या ड्रायव्हरकडून आपण त्यांची काय नेमके त्यांचे पैसे कशाचे घेतले आणि कशा पद्धतीने घेतले जाणून घेऊयात. या ठिकाणी राजस्थानचा पण ट्रक आलेला आहे. आपण त्या ड्रायव्हरकडून त्यांची काय प्रतिक्रिया आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. महाराष्ट्रामध्ये राजस्थानवरून आलेला हा ट्रक आहे आणि बहुतेक मालवाहू ट्रक आहे, तरी आपण त्यांच्याकडनं काय जाणून घेऊया. नमस्ते सर जी, कहाँ से आए हो आप?
बेंगलोर से।
बेंगलोर से आए हो?
हाँ जी।
आपका गाड़ी राजस्थान पासिंग है?
हाँ जी।
तो आप अभी चेक पोस्ट पे रुके थे?
हाँ जी।
चेकिंग वगैरह हो गया?
हाँ, चेकिंग हो।
अच्छा, तो हमें ऐसा सुनने में आया है कि यहाँ पे जो चेक पोस्ट पे जो भी गाड़ी आती है, ये यहाँ के RTO अधिकारी उनसे अवैध एक्स्ट्रा पैसा लेते हैं.
हाँ, 300 रुपये लिया है.
300 रुपये लिया है.
हाँ जी.
इकडून या जवळून.
हमारा का वहाँ का मैकेनिकल है महाराष्ट्र का. उसके ऊपर भी ये महाराष्ट्र का एक महीने का करते हैं, फिर भी बोलते हैं हमारे इस बॉर्डर का चलान नहीं है, महाराष्ट्र का है ये.
हाँ हाँ हाँ
फिर भी 300 रुपये लिए.
आपके पूरे डॉक्यूमेंट्स वगैरह क्लियर है? फिर भी आपसे 300 रुपये एक्स्ट्रा लिया है.
हाँ जी. हाँ जी. हाँ.
आप डेली यहाँ पे आना जाना करते हो?
नहीं, हफ्ते में एक बार आता.
हफ्ते में एक बार आते हो.
हाँ जी.
तो ये कहीं ना कहीं रुकना चाहिए, ठहरना चाहिए. सब काला धंधा अपने को लगता है ना.
हाँ जी. हाँ जी, जब वे फालतू का लग रहा है.
आपका जो भी मालक है, जो भी इतने मेहनत से इतने दूर काम करता है, भेजता है आपको और
हाँ जी. ये हमारी जेब से लगता है पैसे सर.
आपके जेब से लगता है?
हाँ जी.
आपण बघू शकता, या सर्वसामान्य गरीब माणसापासून हे RTO अधिकारी अवैधरित्या वसुली करत आहे. हा काळा कारभार कुठेतरी थांबला पाहिजे. गव्हर्नमेंट, शासनानं याच्यावर कुठेतरी एक रोख लावायला पाहिजे. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब तसेच परिवहन मंत्री यांना पण मी विनंती करेल की अशा गोरगरीब लोकांकडून यांच्या खिशातून जे अवैधरित्या पैसे जात आहे हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आम्ही तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये परिवहन मंत्री किंवा परिवहन जेही अधिकारी आहे त्यांच्याशी आम्ही सविस्तर चर्चा करून आम्ही ह्या तुम्हाला पुढच्या बातमीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न.
हो गए, कंपनी ने खर्चा बंद कर दिया बॉर्डरों का, अब वो फिर दोबारा कटने होने लगे, फिर पैसा वसूल करने लगे।
बराबर. आप महाराष्ट्र शासन को, मुख्यमंत्री देवेंद्र जी फडणवीस और जो भी परिवहन मंत्री है, उनको आप कुछ संदेश देना चाहेंगे कि आपका जो जेब से पैसा जा रहा है, आप अपने बीवी बच्चों को छोड़ छोड़ के इतना दूर आते हो, तो क्या एक संदेश देना चाहोगे?
हाँ जी। हाँ। हाँ जी। हम तो यही कहना चाहेंगे, ये वसूली बंद करना होना चाहिए। हाँ जी।
जो भी नियम अनुसार है उसको ठीक।
हाँ, नियम अनुसार हम महीने का, मंथली का, वो एक महीने का वो चलान करते हैं, वो करवा रखा, फिर भी वसूली ले रहे ऊपर।
हाँ हाँ अच्छा.
हाँ जी।
महिन्याचं यांनी 5 चलान करून ठेवलेलं आहे, तरी पण यांच्याकडनं अवैध पैसे लिहिले.
हाँ जी।
ठीक आहे भैया, धन्यवाद.